शेवटामध्ये पाच मिनिटं त्याला आवाज दोन द्या, दोन प्रबळ इको द्या. वा, पखवाजांसाठी टाळी वाजवा, एकदम जोरात. सज्जन हो, या महाराष्ट्राचा ज्वलंत इतिहास आज आपल्या गोविंदपूरमध्ये घेऊन आलोय. आज आपल्या गोविंदपूरमध्ये घेऊन आलोय. महाराष्ट्र म्हणजे प्रचंड बलिदानाचा, महाराष्ट्र म्हणजे पराक्रमाची भूमी, महाराष्ट्र म्हणजे अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांचा असा हा महाराष्ट्र उभा राहिला. आणि मग युगायुगातून युगप्रवर्तक जन्माला यावा. हा एकच, ज्या ज्या वेळेस धर्मावर हानी झाली, ज्या ज्या वेळेस धर्मावर ग्लानी आली, त्यावेळेस प्रभू रामचंद्र इथं जन्माला आले. आणि पुन्हा ज्या वेळेस पुन्हा एकदा धर्म बुडला आणि मग माता भगिनींची इज्जत लुटली चालली आहे, शेतकरी हवालदिल झालाय आणि रयत रडती आहे, त्यावेळेस पुन्हा एकदा दुसरे राम म्हणजे छत्रपती शिवाजीराजे भोसले, जे बहुजनांचे राजे जन्माला आले. सगळ्यांचेच राजे, अठरा पगड जातीचे. महाराष्ट्र कुण्या एकाचा नाही आहे, सगळ्यांचा आहे. आमचा बी आहे. एक सांगू का? वा, ऐका, आम्ही अण्णा, आम्ही मुस्लिम म्हणून जरी जन्माला आलो असतो ना, आम्ही मुस्लिम म्हणून जरी जन्माला आलो असतो ना, इथं हिंदू मुस्लिम म्हणून मरणार आहे. ही गोष्ट लई महत्वाची आहे. ऐका भाई, इस भारत में रहना पड़ेगा ना, इस भारत में रहना पड़ेगा ना, तो भारत माता की जय बोलना पड़ेगा भाई, भारत माता की जय बोलना पड़ेगा. तिरंग्याला सॅल्यूट करावं लागेल, जय श्रीराम म्हणावं लागेल. या भारतात येत आम्ही. आणि म्हणून उभा राहिला महाराष्ट्र प्रचंड बलिदानाचा. एक एक मावळा राजांनी सोबत घेतला. तानाजी चल, यसाजी चल, बहिर्जी नाईक रामोशी समाजाचा, मदारी मेहतर मुस्लिम समाजाचा. राजा वा राजा, हे स्वराज्य निर्माण करण्याचे स्वप्न राजांनी पाहिलं. आणि मग तानाजी मालुसरेंसारखी माणसं राजांच्या सोबत होती. कोंढाणा किल्ला आहे पुण्यात, कोंढाणा गड आला पण सिंह गेला. पोराचं लग्न सोडून राय.
लग्नाला तानाजी मालुसरे निघाले. बाजीप्रभू देशपांडे स्वराज्यासाठी अर्पण झाले. शिवा काशी नाव्याचा होता, मातीसाठी गेला. आणि मग आणि मग उभा राहिला महाराष्ट्र. अजून थोड्या वेळ चाललं की कीर्तन बारावर जाईल. माझ्या पोटाला असा इट पडला, येड पडल्यात खाली की इकडे नाही पायाला अशा असे टम सुचतात पाय. तुम्हाला माहिती नाही आई, कीर्तन सांगताना घसा जरी बसताना पण लय रंगवायला लागतंय गड्या. ते रंगलं नाही ना गड्या, लोक खुशाल म्हणतात पडलं. आता पडलं आणि चांगलं नेमकं कीर्तन कसलं असतं. हा महाराष्ट्राचा इतिहास सांगताना ना थोडा आवाज ठेवा शेवटी दादा, सिस्टीमला लय त्रास होतोय आज. थोडा आवाज द्या मॉनिटरला, चांगली सिस्टीम आहे, नाही जळून देत साऊंड. कधी कधी श्वास गुरमरतो बोलताना. अरे मातीत गेली तर माणसं आई. तानाजी मालुसरेंसारखा हे मावळा या मातीत गेलाय, जात नाही बघितली राजाने. खऱ्या अर्थानं रामोशी समाजाचा होता बहिर्जी नाईक, जात नाही विचारली राजांनी कधी. हे स्वराज्य निर्माण करताना विठ्ठल विठ्ठल, हे स्वराज्य निर्माण करताना जबरदस्त त्रास झाला, जबरदस्त त्रास. आई साहेब जिजाऊंना डोहाळे लागलेले, डोहाळे लागलेले खऱ्या अर्थानं हे स्वराज्य निर्माण करायचे. अरे काय उभा केला महाराष्ट्र, कसा होता महाराष्ट्र. मी म्युझिक पाठवली तुम्हाला बघा, सिस्टीम मध्ये म्युझिक पाठवली तुम्हाला अण्णा, बर का बाबा. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रात उभा राहताना छत्रपती शिवाजी राजे ज्यावेळेस उभे राहिले ना, आई तुम्ही शौर्य द्यायचं आता पोरांना बरं का. धर्म म्हणजे जात नाही सांगत, धर्म म्हणजे वसुदेव कुटुंबकम म्हणजे धर्म आहे. धर्म म्हणजे हे विश्वची माझे घर म्हणजे धर्म आहे. सगळे एका छत्राखाली येणं म्हणजे धर्म आहे. आज गोविंदपुरामध्ये एक मुस्लिम समाजाचा व्यक्ती कीर्तनाला बोलावणं म्हणजे धर्माचं पालन आहे. धर्म वेगळा काय, एकदा दोन डोळे आणि हातही दोन, मग खालचं कोण आणि वरचं कोण? या आया बहिणींचा हे रिस्पेक्ट करणं म्हणजे धर्म आहे, यांना आदर देणं म्हणजे धर्म आहे. परस्त्री माते समान मांडणं म्हणजे धर्म आहे. आवाज कमी ठेवा एकदम, पहिला बरोबर होता, म्युझिकचा आवाज कमी करा. आणि मग महासाहेब जिजाऊंनी असा हात धरलेला राजाचा, राजा अरे दिसतो का हा महाराष्ट्र सह्याद्री दुखत चालला होता, भगव्याचा रंग अंधुक झाला होता. आणि राजाने उभ्या डोळ्यांनी महाराष्ट्राचं चित्र पाहिलं आणि राजाच्या हृदयातला ठाव चुकला. राजे म्हणतात, आई असा महाराष्ट्र? राजा अरे या सैतानाने गाढवाचा नांगर फिरवला या महाराष्ट्रावर, तुला सोन्याचा नांगर घेऊन उभा राहायचं रे बाबा. महासाहेब जिजाऊंनी सोन्याचा नांगर फिरवला. ऐका, आणि ज्या वेळेस हे महाराष्ट्रातलं दृश्य पाहिलं, आदिलशाही, मुघलशाही, निजामशाही, डच आणि फ्रेंच थया थया नाचत होते छाताडावर. मा अरे तुमच्यासारखी आई होती राव, अशी लहान लेकरं होती दोन दोन वर्षाची आणि नरड्यावनी संशयी फिरलेल्या आईच्या इज्जत तुटली गेली होती. आणि राजाने बघितलं पोटावर दोन.